विकृती, उन्माद आणि राजकारण, धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या विषवेलींना ठेचण्याची गरज. फडणवीसांचं गृह खातं विरोधकांची प्रकरणं काढण्यात मग्न. शहापुरात बारा वाजेपर्यंत कडकडीत बंद. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांनी पुकारलेल्या बंदला शहापुरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दुपारी बारा वाजेपर्यंत शहापूर शहरातील बाजारपेठ पूर्णतः बंद होती. उरण येथील तरुणी यशस्वी शिंदेची केलेली निर्घृण हत्या आणि मुंबई धारावी येथील अरविंद वैश्य याची वैयक्तिक आणि सांप्रदायिक वैमनस्यातून भर जमावासमवेत क्रूरपणे केलेली हत्या याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाला आवाहन केल्याने हा बंद यशस्वी झाला. एकूणच देशभरातील वातावरण अत्यंत असुरक्षित, अस्थिर आणि धार्मिक उन्मादाचं झालं आहे. हा धार्मिक उन्माद हिंदू मुसलमान, आदिवासी आदिवासी तर सवर्ण दलित इतकेच नव्हे तर एकाच प्रवर्गातील जाती जातीमध्येही प्रचंड तणावाची स्थिती आहे. सोशल मीडियातून यावर परखड भाष्य करण्याऐवजी परिस्थिती आणि धर्मसापेक्ष चर्चा होते आणि ही धार्मिक तेढ अजूनच उग्र होते. खरं तर सोशल मीडियावर चर्चा करण्यापेक्षा सत्ता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि विरोधकांनी सुद्धा मंत्री आणि पोलीस यांना धारेवर धरलं पाहिजे. राज्यातील आणि देशातील गुन्हेगारीचं प्रमाण जेव्हा वाढतं तेव्हा दोन कारणं असतात. एक, कमकुवत सत्ताधारी आणि त्याच्या पुढे लाचार झालेला पोलीस कर्मचारी. धारावीची घटना ही पोलिसांचा धाक नसल्याचं द्योतक आहे. देवेंद्र फडणवीसांचं गृह खातं आमदार मंत्र्यांची प्रकरणं काढण्यापेक्षा जातीय तेढ निर्माण करणाऱ्या विषवेलींना ठेचण्यासाठी वापरलं पाहिजे. उरण आणि धारावीच्या नीच कृत्यांचा मुद्दा जसा आजच्या बंदमध्ये घेतला तसाच आपल्या शेजारील डोंबिवलीमधील अक्षदा म्हात्रे यांच्यावर पुजाऱ्यांनी केलेल्या बलात्काराचा मुद्दा देखील घेणं गरजेचं होतं. विकृती आणि उन्माद यामध्ये राजकारण आणता कामा नये. धार्मिक सहानुभूती नको, अपपर भावही नको आणि असं झालं तर गुन्ह्यांची ही शृंखला अशीच वाढत राहते आणि मग तुम्ही एक माराल तर आम्ही दहा मारू अशी भाषा सुरू होते.
जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला आपला हा देश आज अस्थिर झाला आहे. सत्ताधाऱ्यांनी आणि सत्ता पक्षांनी देखील कणखर आणि ठोस भूमिका घेऊन या नराधमांना अद्दल घडवण्याची गरज आहे.
अ, रामकृष्ण हरी. आज शहापूरमध्ये शिवतीर्थावर यशस्वी शिंदे आणि अरविंद वैश यांची निघृणपणे जी हत्या करण्यात आली, त्या हत्याला अजूनही इतर कोणाची हत्या होऊ नये आणि यशस्वी शिंदे आणि अरविंद वैश यांना चिरशांती प्राप्त व्हावी याच्याकरता अ, श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्याचबरोबर इथल्या काही ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर अ, त्या समस्या सोडवण्यासाठी इथल्या तहसीलदार, पोलीस की त्यांना निवेदन आम्ही या ठिकाणाच्या माध्यमातून दिलेलं आहे की अशा प्रकारची विकृती जी आहे ती विकृती पुन्हा एकदा होऊ नये आणि अशा अनेक यशस्वी असतील किंवा अरविंद दादांसारखे जे युवक असतील, जे कुठेतरी त्याच्या त्याच्या धर्माचं काम करत असतील, त्यांच्या हत्या होऊ नये याच्याकरता ही शोकसभा या ठिकाणी आयोजित केलेली होती.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.